मिरज शहर पत्रकार संघटनेच्या अध्यक्षपदी शरद सातपुते यांची निवड मिरजेतील पत्रकारांनी नूतन अध्यक्ष शरद सातपुते यांचा सत्कार करून दिल्या शुभेच्छा मिरज शहर पत्रकार संघटनेच्या अध्यक्षपदी शरद सातपुते यांची निवड करण्यात आली आहे नूतन अध्यक्ष शरद सातपुते यांचा मिरजेतील पत्रकारांनी सत्कार करून भावी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या यावेळी ज्येष्ठ पत्रकार के के जाधव दिगंबर शिंदे रवींद्र कांबळे जालिंदर हुलवान जगदीश धुळूबुळू शंकर भोसले गणेश आवळे उदय रावळ युवराज सोनवणे प्रशांत नाईक इम्तियाज शेख राहुल मोरे राजेंद्र कांबळे आदी माने संदेश लगाडे तोहिद मुल्ला इम्रान मुल्ला कौसिन मुल्ला आबिद शेख विक्रांत लोणघे गीतांजली पाटील बाळासाहेब गुरव उदयसिन राजपूत अत्तार श्रीकांत भोसले मल्हारी ओमासे आणि जयंत मगरे आदी पत्रकार उपस्थित होते आत्ता मला अध्यक्षपदाची निवड ही अनपेक्षित होते या सर्व ज्येष्ठ मंडळींनी अनपेक्षित ही मला भेट दिलेली आहे त्यात रविभाऊ हो, म्हणजे पुढाकार घेतले केकीने पुढाकार घेतला जल्भून पुढाकार घेतला रावने पुढाकार घेतला इम्रानने घेतला इतिहासने घेतला जगदीशने घेतला हे आत्तापर्यंतच्या इतिहासात मिरज शहरात एकत्रितपणे एवढ्या संख्येनं एवढ्या गर्दीनं कुठल्याही पत्रकाराची निवड झालेली नाही आहे त्याबद्दल मी तुम्हाला सगळ्यांचं विविध संघटना असली तरी म्हणून आपण पत्रकार म्हणून एकत्र आहोत एक आहोत आणि एक राहणार आणि यामुळं माझ्यावर जबाबदारी फार मोठी वाढलेली आहे पूर्वी जशी होती त्यापेक्षा दुप्पट तुप्पटीने जबाबदारी वाढलेल्या आहे मला काही भविष्यात अडचण येणार नाही कारण की तुमच्यासारखे मित्र तुमच्यासारखे जेस्ट माझ्याबरोबर असणार आहेत त्यामुळे येणार नाही आणि मी कुठं कमी पडणार नाही कुठं चुकलं तर हक्कांना सांगा आपली मिरशर पत्रकार संघटना नावारूपाला येईल काही चुका झाल्या असतील तर दुरुस्त करून आपण पुढील वाटचाल सगळ्यांनी मिळून करू कुणालाही दुखवलं जाणार नाही एवढी मी हमी देतो या प्रसंगी सर्वांचं मनापासून बुद्धायचं आहे